नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकांसाठी मोठी अपडेट आहेत. सुपरवायझर भरतीचं फॉर्म कसे भरायचं आणि शेवटची तारीख काय असेल, वयोमर्यादा काय असेल, हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. सर्व A to Z माहिती आपण सुपरवायझरची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. आता सध्या फॉर्म भरणे सुरू झाले आहेत, शेवटची तारीख काय असेल ते आपल्याला बघायचं आहे. सुरुवातीमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची कालमर्यादा आपल्याला हा GR बघायचा आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना, आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई, महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र राज्य GR आहे. 25 एप्रिल 2025ला हा GR करण्यात आला आहे. याच्यात आपल्याला सुपरवायझर अंगणवाडी सेविकेसाठी ही मोठी अपडेट आहे. सुपरवायझरसाठी फॉर्म भरण्याची मुदत काय असेल आणि ते जे नियम असेल फॉर्म भरण्याचं ते सर्व नियम आपल्याला बघायचं आहे. विषय: सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने या प्रकारातील रिक्त पद भरती परीक्षा ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याबाबत हा GR आहे. संदर्भ 1, संदर्भ 2, संदर्भ 3, संदर्भ 4, संदर्भ 5, संदर्भ 6 या संदर्भानुसार हे सर्व नियम तयार करण्यात आले. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. A to Z माहिती आपल्याला बघायचं आहे. खास करून सेविका ताईंसाठी आहेत ही अपडेट. उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की महिला व बालविकास विभाग, एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांचे अधीनस्थ 104 नागरी प्रकल्प कार्यालयातील संवर्ग गट क मधील अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने भरवायची पदे भरण्याबाबतची कारवाई आयुक्तालय स्तरावर चालू आहे. महिला व बालविकास विभाग गट क संवर्गातील सुधारित सेवा प्रवेश नियम दिनांक 4 जून 2021 शासन धोरणानुसार पदोन्नती कोट्यातील भरवायची पदे मर्यादित विभागीय परीक्षेद्वारे मानसेवी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका प्रवेशिका परीक्षा नियमावली दिनांक 8 मे 2023, त्याचप्रमाणे उपरोक्त संदर्भ क्रमांक 3 ते 4 दिनांक 8 एप्रिल 2024 व 5 सप्टेंबर 2024च्या शासनपत्रान्वये दिलेल्या सूचना व आदेशानुसार वरील संदर्भ क्रमांक 6.
चे या आयुक्तालयाचे सुधारित पत्रान्वये 104 नागरी प्रकल्प कार्यालयाचे अधीनस्थ अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नतीस पात्र अंगणवाडी सेविका यांना पदोन्नती पात्र प्रमाणपत्र देण्याबाबत करण्यात आले होते. हे मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. त्याचप्रमाणे सदरील पदोन्नती कोट्यातील रिक्त पदभरती कार्यक्रमानुसार अंगणवाडी सेविका ते मुख्य पदोन्नती पात्र अंगणवाडी सेविका यांचे दिनांक 30 एप्रिल 2025 ते 20 मे 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर बघा, सुरुवात कोणत्या तारखेपासून झाले? 30 एप्रिल ते 20 मेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर ऑनलाईन अर्ज करायचं, सेविकाताईंनी काय करायचं, ऑनलाईन अर्ज करायचे, तेही आपण पुढची प्रोसेस बघायचं आहे आपल्याला. व्हिडिओ पूर्ण पहा. तसेच सर्व 104 नागरी प्रकल्प कार्यालयास प्रमुख यांनी त्यांच्या अधीनस्थ प्रकल्प कार्यालयातील पदोन्नतीस पात्र अंगणवाडी सेविका यांच्या निदर्शनास आणून देऊन त्यांची पोच दप्तरी ठेवण्यात यावी. सदर पदोन्नती परीक्षेच्या अनुषंगाने संबंधित प्रकल्प अधिकारी हे पदोन्नतीस पात्र अंगणवाडी सेविका यांना ऑनलाईन फॉर्म भरण्यासंबंधी मार्गदर्शन करतील व दर 2 दिवसांनी ऑनलाईन भरलेल्या अर्जाची नोंद घ्यावी. त्याचप्रमाणे पदोन्नतीस पात्र अंगणवाडी सेविका यांनी ऑनलाईन फॉर्म भरल्यास नंतर ऑनलाईन भरलेल्या अर्जाची छायांकित प्रत सोबत संलग्न केलेल्या कागदपत्राची छायांकित प्रती 2 प्रती संबंधित प्रकल्प कार्यालयाकडे जमा ठेवण्यात याव्या. तर बघा, तुम्ही जर सेविकाताईंनी ऑनलाईन फॉर्म भरला असेल आणि ते 2 प्रत काढायचं त्याचं अंगणवाडी सेविका ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर जी प्रिंट निघणार आहेत ती आपल्याला 2 सेट तयार करायचे. नंतर आपले कागदपत्र असेल छायांकित प्रत 2 प्रती संबंधित प्रकल्प कार्यालयाकडे जमा ठेवण्यात यावे. त्यानुसार प्रकल्प कार्यालयातील पदोन्नतीस एकूण पात्र संख्या, ऑनलाईन अर्ज भरलेल्या सेविकांची संख्या व प्रलंबित संख्या यांच्या मेळ प्रकल्प कार्यालयातील ठेवावी व दिलेल्या विहित मुदतीत मुख्य सेविका पदोन्नतीस पात्र सेविका यांच्याकडून ऑनलाईन अर्ज भरण्याकरिता संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी पाठपुरवठा करावा असं या ठिकाणी या GRमध्ये म्हटलं आहे. 3 नंबरचा मुद्दा आहे, विभागीय उपायुक्त संबंधित हे त्यांच्या विभागातील नागरी प्रकल्प कार्यालयातील एकूण पात्र अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नतीस पात्र सेविका यांच्याकडून विहित मुदतीत अर्ज भरण्याकरिता वेळोवेळी आढावा घेऊन विहित मुदतीत ऑनलाईन अर्ज भरण्याबाबतची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. सोबत ऑनलाईन अर्ज भरण्यास सविस्तर सूचनापत्र सदर प्रकरणी प्रथम प्राधान्याने कारवाई करण्यात यावी असं या GRमध्ये अपडेट देण्यात आले. आता आपल्याला कोणत्या विषयावरती किती प्रश्न येणार आहेत आणि हे विभागीय परीक्षा असेल आणि विभागीयनुसार क्वेश्चन काढलं असेल आणि कोणकोणते विषयाला जास्त प्राधान्य देण्यात आले तेही आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा, तेव्हाच तुम्हाला हे सर्व डिटेल माहिती तुम्हाला समजेल.
सर्वसाधारण सूचना, पदभरती सूचना, अधिसूचना 2025 हे आपल्याला सर्व नियम आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. परीक्षा कोणती ऑफलाईन असेल का ऑनलाईन असेल तेही डिटेल आपल्याला बघायचं आहे. पहिला मुद्दा, महिला व बालविकास विभाग एकात्मिक बालविकास सेवा योजनांतर्गत मुख्य सेविका गट क संवर्गातील पदोन्नती कोट्यातील निवडीने एकूण 272 रिक्त पदाची भरतीकरिता 104 नागरी प्रकल्पातील प्रकल्प कार्यालयातील कार्यरत असणाऱ्या अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका ज्यांची 1 जानेवारी 2025 रोजीच्या दिनांक 10 वर्षे विनाखंड नियमित सेवा झालेली आहे व सद्यस्थिती कार्यरत आहे अशा पात्र महिला उमेदवाराकडून या विभागीय icds.government.in या संकेतस्थळावर फक्त ऑनलाईन पद्धतीने 30/4/2025 रोजी 11 वाजेपासून ते 20/5/2025 रात्री 23:55 वाजेपर्यंत या कालावधीत अर्ज मागवण्यात येत आहेत. तर काय करायचं आहे, जे विनाखंड पडलेले जे सेविका मिनी सेविका असेल त्यांनी जे पात्र असेल सेविका त्यांनी काय करायचं, ऑनलाईन कोणत्या वेबसाईटवरती भरायचं, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक दिली आहे. icds.government.in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन फिलअप करायचं आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं तेही मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जसं मी व्हिडिओ अपलोड करेल लगेच तुम्हाला अपडेट मिळणार आहे. सदर पदाच्या भरतीकरिता महाराष्ट्रातील निश्चित केलेल्या परीक्षा केंद्रावर एकाच वेळी कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. तर बघा, एक्झाम तुमची ऑफलाईन असेल तर महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेत तुम्हाला ज्या ठिकाणी सेंटर दिलं असेल त्या ठिकाणी कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असेल तुमची, ऑनलाईन तुम्हाला द्यावं लागेल त्या ठिकाणी एक्झाम कॉम्प्युटरवरती. दुसऱ्या प्रस्तुत परीक्षेमधून महाराष्ट्र राज्यातील बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्पांतर्गत पदोन्नती कोट्यातील निवडीने गट क संवर्गातील मुख्य सेविका यांची 272 पदे भरण्यात येणार आहेत. 3 नंबरचा मुद्दा बघा, परीक्षा दिनांक याबाबत माहिती icds.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. तर बघा, कोणत्या वेबसाईटवरती तुम्हाला परीक्षेचे अपडेट देणार आहेत. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, वेळोवेळी मी परीक्षेचे अपडेट तुम्हाला देत राहील. तुम्ही या वेबसाईटवर न जाता तुम्हाला अपडेट मिळणार आहे, तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तसेच उमेदवारांच्या ऑनलाईन प्रवेशपत्रकाद्वारे करण्यात येईल की प्रस्तुत जाहिरातीमध्ये विहित केलेल्या अटी व शर्ती पूर्तता करणाऱ्या उमेदवाराकडून शासनाच्या ऑनलाईन प्रणालीद्वारे अर्ज 104 नागरी प्रकल्प कार्यालयामार्फत मागवण्यात येत आहे. चौथा मुद्दा, पदसंख्या व आरक्षण संदर्भात सर्वसाधारण तरतूद. आता रिझर्वेशन असेल, पदसंख्या व आरक्षणामध्ये शासनाच्या सूचनेनुसार बदल, कमी वाढ होण्याची शक्यता आहे.
पदसंख्या व आरक्षणामध्ये बदल झाल्यास याबाबत सूचना वेळोवेळी विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या घोषणा सूचना या आधारे प्रस्तुत परीक्षेमधून भरवायच्या पदाकरिता भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. परीक्षा स्थगिती करणे, रद्द करणे, अटी व शर्तीमध्ये अंशतः बदल करणे, पदाच्या एकूण व प्रवर्ग निहाय पद संख्येमध्ये बदल करण्याचे अधिकार महाअध्यक्ष राज्यस्तरीय निवड समिती तथा महाआयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई व समय समिती यांच्याकडे राखून ठेवण्यात आले आहेत. तर या पद्धतीने तुमची ऑनलाईन एक्झाम असेल. आता महिला व बालविकास विभाग अधिसूचना देण्यात आले 4/6/2021नुसार मुख्य सेविका प्रवेशिका या पदाचे सेवा प्रवेश नियम निश्चित करण्यात आलेले आहेत. त्यामधील तरतुदीनुसार मुख्य सेविका गट क या संवर्गाची 100% पदे फक्त महिला व उमेदवार या मधून भरली जातील. महिलांसाठी आरक्षित पदाकरिता अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी महाराष्ट्र राज्याचे अधिवास डोमासाईल असल्याचे प्रमाणपत्र सादर करावे. तसेच महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग निर्णय क्रमांक महिला व 2023 अन्वये खुला गटातील महिलाकरिता आरक्षित असलेल्या पदावरती निवडकरिता नॉन क्रिमिनल प्रमाणपत्राची अट रद्द करण्यात आलेली आहे. तर बघा, डोमासाईल आवश्यकता असेल आणि नॉन अदर कॅटेगरीसाठी नॉन क्रिमिनल आधी लागू असेल तर आता या ठिकाणी या भरतीमध्ये रद्द करण्यात आले आहेत. या पद्धतीने भरती असेल. आता दिव्यांगसाठी आरक्षण असेल, हे सुद्धा तुम्हाला ही सर्व जाहिरात तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे, हे डाउनलोड करून घ्यायचं आहे. या पद्धतीने सर्व भरती केली जाणार आहेत. व्हिडिओ जास्त लाँग होईल त्याच्यामुळे मी शॉर्टमध्ये तुम्हाला हे सर्व डिटेल जे मेन मेन मुद्दे आहेत, जे आवश्यकता आहे मुद्दे, तेच तुम्हाला मी या ठिकाणी दाखवत आहेत. 5.2मध्ये बघा, उमेदवाराने अर्ज केला अथवा विहित अर्हता धारण केली व परीक्षेला बोलवण्याने नियुक्तीचा हक्क प्राप्त झाले असे नाही. सदरील पदे खुला प्रवर्गातून भरण्याकरिता शासन स्तरावर मान्यता दिली असली तरी सदर निवडीने नियुक्ती ही सर्वोच्च न्यायालयातील प्रलंबित विशेष अनुमती याचिका क्रमांक 2830/6/2017मधील न्यायनिर्णयाच्या अधीन राहून निवडीने देण्यात येणार आहेत. तथापि शासनाने या शासनाचे व या विभागाचे माहितीकरिता मागास प्रवर्गातील उमेदवारांनी सक्षम अधिकारी यांनी दिलेले प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट व जात वैध प्रमाणपत्र व्हॅलिडिटी सर्टिफिकेट सादर करण्यात यावे असं या ठिकाणी सूचना देण्यात आली. तर बघा, ST कॅटेगरीसाठी या ठिकाणी काय म्हटलं आहे, कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे सादर करणे कंपल्सरी या ठिकाणी सूचना देण्यात आली.
उमेदवार परीक्षेसाठी स्वयंखर्चाने उपस्थित राहावे लागेल. परीक्षेसाठी नेमून दिलेल्या परीक्षा केंद्रावर दिलेल्या वेळेपूर्वी 1 तास अगोदर उपस्थित राहावे. परीक्षा केंद्रावर उशिरा पोहोचणे, कोणत्याही कारणाने अनुपस्थित राहिल्यास त्यांना पुन्हा परीक्षेस बसण्याची संधी देण्यात येणार नाही अथवा आयुक्तालयास देण्यात आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. नियुक्त होणाऱ्या उमेदवारास शासन निर्णय दिनांक 21/10/2005 नुसार लागू करण्यात आलेली नवीन परिभाषिक अंशदायी निवृत्ती वेतन योजना, New Defined Contribute Pension Scheme लागू राहील. त्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाच्या अंश राशीकरण नियम 1994 आणि सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी योजना लागू राहणार नाही. तथापि सदर नियमित भविष्यात काही बदल झाल्यास त्याप्रमाणे योजना लागू राहील. मुख्य सेविका निवडीने या संवर्गासाठी भरावाच्या रिक्त जागेकरिता संपूर्ण राज्यात एकाच दिवशी एकाच वेळेस परीक्षा घेणे आयोजित करण्यात येणार आहे. त्याबाबत परीक्षा उमेदवारास परीक्षा व पुन्हा किमान 7 दिवस संबंधाच्या ईमेलवर परीक्षा केंद्राचे ठिकाण, बैठक क्रमांक, दिनांक व वेळ कळवण्यात येणार आहे. तर बघा, एक्झामची जी अपडेट आहे ती तुम्हाला तुमच्या जेव्हा तुम्ही फॉर्म भरणार आहेत, तुम्ही ईमेल दिलं असेल, त्या ईमेलवरती तुम्हाला SMS येणार आहेत आणि तुमचं जे बैठक क्रमांक असेल आणि परीक्षा केंद्र असेल, वेळ असेल, ते सर्व तुम्हाला त्या ठिकाणी 7 दिवसाच्या पूर्वीच आपल्याला त्या ठिकाणी अपडेट दिसणार आहेत. अंतिम निवड यादीतील पात्र उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने सादर केलेल्या विविध प्रमाणपत्राच्या साक्षीकृत प्रति मूळ प्रमाणपत्राच्या आधारे कागदपत्र तपासणी करतेवेळी तपासण्यात येतील. सदर प्रमाणपत्र साक्षीकृत प्रति मूळ प्रमाणपत्राच्या आधारे कागदपत्र तपासणीच्या वेळी उपलब्ध करून देण्यात उमेदवारांना बंधनकारक राहील. तर बघा, तुम्ही जेव्हा ऑनलाईन ॲप्लिकेशन सबमिट करणार आहेत तेव्हा तुम्ही जे डॉक्युमेंट अपलोड करणार आहे त्या ठिकाणी, तर तुम्हाला जेव्हा तुमची निवड होईल आणि तुमची निवड झाल्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करताना आपल्याला जे ओरिजिनल आपल्याला डॉक्युमेंट त्या ठिकाणी सबमिट करावं लागेल. आता पात्रता हे सर्व आपण पाहिले मागच्या व्हिडिओमध्ये काय पात्रता आहेत. भरपूर मोठा व्हिडिओ होईल, त्याच्यामुळे मी एकदम शॉर्टमध्ये तुम्हाला हे सर्व माहिती देतोय. आता हे बघा, अंगणवाडी सेविका पदावर विनाखंड नियमित 10 वर्ष सेवा पूर्ण असतं सद्यस्थिती कार्यरत असणारे कर्मचारी पात्र असतील या पदासाठी. तर बघा, खंड विनाखंड पडलेला आणि हिंदी व मराठी भाषा पास अथवा सुटीस पात्र, MSIT अथवा सक्षम संगणक अर्हता पात्र, म्हणजे MSIT तुम्हाला कंपल्सरी देण्यात आले मुख्य सेविकासाठी. तर हे माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची तारीख तुम्हाला पुन्हा मी एकदा या ठिकाणी 30/4/2025 11 वाजेपासून सुरुवात होणार आहे आणि शेवटची तारीख असेल 20/5/2025पर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर करू शकणार आहेत. आणि आपल्याला आता विभागीय परीक्षा तयार करण्यात आली, विभागीय अभ्यासक्रम तयार करण्यात आले, त्याच्यानुसार क्वेश्चन येणार आहे तुम्हाला. तर बघा, या ठिकाणी पेपर, विषय आणि स्तर, माध्यम, प्रश्नसंख्या आणि गुण, वेळ आणि परीक्षेचे स्वरूप. आता इंग्रजी असेल, इंग्रजी माध्यम 10वी स्तर असेल किंवा इंग्रजी माध्यम इंग्रजी आणि प्रश्नसंख्या 10 असेल आणि गुण 20 असेल. आणि मराठी असेल 10वीच्या स्तरावरती असेल, मराठी क्वेश्चन असेल, सामान्य संख्यात्मक आणि तर्कशुद्ध चाचणी ही 12वीच्या बेसवरती असेल. आणि महिला व बालविकास विभागातील अंमलबजावणी करण्यात येत असलेले कायदे व योजना ही पदवी स्तरावरून क्वेश्चन विचारले जातील. या ठिकाणी आपल्याला 10, 20, 40, 30 असं एकूण गुण किती असेल? 100 असेल. या 100 प्रश्न असेल आणि 100 प्रश्नाचे एका प्रश्नाचे तुम्हाला गुण किती दिले जाणार, बरोबर असेल तर 2 गुण असेल. या पद्धतीने एकूण गुण किती असेल तुम्हाला? 200 गुण असेल. 200 गुणाचं पेपर असेल आणि वेळ काय असेल? एक बघा 1.5 ते 1.5 तास असेल, दिव्यांग उमेदवाराकरिता 2 तास असेल, म्हणजे सर्वसाधारण जे आहे त्यांना त्यांच्यासाठी किती असेल? 1.5 तास असेल. आणि अपंग हँडिकॅप असेल त्यांच्यासाठी अर्धा तास जास्त आहे, म्हणजे 2 तासचा पेपर असेल त्यांना. परीक्षे स्वरूप काय असेल? वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी प्रश्न असेल. म्हणजे तुम्हाला फक्त ते क्वेश्चन, तुम्ही जीकेचं प्रश्न पाहिलं असेल, तुम्हाला फक्त क्वेश्चन रीड करायचं आणि तिथे 4 ऑप्शन दिले असेल, ते आन्सर असेल ते आपल्याला त्या ठिकाणी टिक करायचं आहे. निवडीने भरायचे रिक्त पदाचे तपशील खालीलप्रमाणे असेल. 100% महिलांसाठी असेल आणि खुला प्रवर्गात आणि भरायचे पदे, हे सर्व आपल्याला डिटेल आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कर्तव्य जबाबदाऱ्या काय असेल अंगणवाडीमध्ये हे सर्व डिटेल आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि सुपरवायझरचे, अंगणवाडी सुपरवायझरचे तुम्हाला फॉर्म कसं फिलअप करायचं तेही व्हिडिओ मी अपलोड करेल, तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि मुख्य सेविकेचं वेळोवेळी अपडेट तुम्हाला देत राहील मी. कोणतीही अपडेट आली की लगेच मी व्हिडिओ अपलोड करेल. बघा, icds.government.in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही वेळोवेळी अपडेट बघू शकता. परंतु आपल्याला काय होतं आहे, जे महिला बालविकास विभागाची वेबसाईट आहे ही चालत नाही, खूप लोडिंग येते. तर आपल्याला या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वेबसाईटवरती न जाता आपल्याला ज्या चॅनलवरती तुम्हाला वेळोवेळी अपडेट मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.